नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृती चिरंतन ठेवण्याच्या उद्देशानं संस्कृती प्रतिष्ठान दरवर्षी समाजातील मान्यवरांना अटल संस्कृती पुरस्कार देऊन सन्मानित करतं. यंदाचा अटल संस्कृती गौरव पुरस्कार ज्येष्ठ गायिका डॉक्टर प्रभा अत्रे आणि प्राज इंडस्ट्रीजचे प्रमुख डॉक्टर प्रमोद चौधरी यांना जाहीर झालाय, अशी माहिती संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी दिला जाणाऱ्या अटल संस्कृती गौरव पुरस्काराचं वितरण यंदा पाचव्या वर्षी बालगंधर्व रंगमंदिरामध्ये पंचवीस डिसेंबरला होतं आहे. सन दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस असे दोन पुरस्कार यंदा दिले जातील. दोन हजार बावीसचा पुरस्कार हा ज्येष्ठ शास्त्रीय गायिका पद्मश्री, पद्मविभूषण आणि अशा सर्वच पद्म पुरस्कारांना सन्मानित डॉक्टर प्रभा अत्रे यांना तो पुरस्कार आम्ही यावर्षी देणार आहोत. यावर्षीचा पुरस्कार हे प्राज इंडस्ट्रीजचे प्रमुख आणि जैविक अर्थक्रांतीचं मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांनी काम उभं केलं असे इथेनॉल मॅन आपण ज्यांना म्हणतो ते डॉक्टर प्रमोद चौधरी यांना या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील हेही उपस्थित असतील. या ता पंचवीस तारखेला अटलजींच्या या जन्मशताब्दी वर्षानिमित्त अनेक कार्यक्रमाचं नियोजन आम्ही केलं आहे. हा पुरस्कार सोहळा तर होतो, त्याबरोबरच त्या पंचवीस तारखेला बालगंधर्व रंगमंदिरामध्ये त्या परिसरामध्ये अटलजींचा जीवन प्रवास हा संगीत, नृत्य, रंगावली, चित्रकला, शिल्पकला अशा वेगवेगळ्या कलेंचा संगम त्या ठिकाणी होणार आणि एक चित्रप्रदर्शनी मोठ्या एक चांगल्या स्वरूपातली दोन दिवस पुणेकरांना पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये अटलजींचा संपूर्ण जीवन प्रवास या कलेच्या माध्यमातून साकारलेला असेल. शिवाय अटलजींनी खरं तर ते एक साहित्यिक होते, ते एक कवी होते. त्यांच्या स्वतःच्या लेखणीतून तयार केले झालेल्या कविता, गीतं याचा एक नृत्य, संगीत आणि दृकश्राव्याच्या माध्यमातून एक कला आविष्कारसुद्धा त्या दिवशी पुणेकरांना पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे. सुप्रसिद्ध गायिका बेला शेंडे, सुप्रसिद्ध कलाकार मनोज जोशी, अभय जोधपूरकर अशा अनेक कलाकारांच्या माध्यमातून हाही कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम त्या दिवशी असणार आहे.
त्यामुळे या पुरस्काराचं निमंत्रण देताना मी पुणेकरांना हेच आवाहन करीन की हा सगळा सोहळा, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रदर्शनी ही विनामूल्य आहे. आपण सर्वांनी नक्की या आणि कार्यक्रमाला पुरस्काराचं स्वरूप हे एक लाख रुपये रोख, मानपत्र, गौरवचिन्ह अशा स्वरूपाचं असेल. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा या अटल पुरस्काराच्या निमित्तानं खूप खूप मनापासनं सस्नेह निमंत्रण.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.